शेवगाव तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते आणि नवीन दहिफळचे शेतकरी बाळासाहेब सदाशिव शिंदे हे गेल्या 12 दिवसापासून नवीन दहिफळच्या या ठिकाणी बैठं आंदोलन करत आहेत. त्यांच्या आंदोलनाचा 12वा दिवस असून लोकप्रतिनिधींचे या आंदोलनाकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला आहे.
शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर नवीन दहिफळ ग्रामपंचायत समोर बैठे आंदोलनास बसलेले बाळासाहेब शिंदे यांच्या बैठे सत्याग्रहाचा आज 12वा दिवस आहे. त्यांनी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी हे बैठे आंदोलन चालू केले आहे. शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा, कांद्याची निर्यात बंदी उठवावी, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना नुकसान भरपाई मिळावी, अवकाळी पावसाचे अनुदान तात्काळ मिळावे अशा विविध प्रश्नांच्या संदर्भात बाळासाहेब शिंदे हे नवीन दहिफळ यांच्या गावी ग्रामपंचायत कार्यालयासमोर गेल्या 12 दिवसांपासून बैठे आंदोलन करत आहेत. परंतु या आंदोलनाकडे शेवगाव पाथर्डीच्या लोकप्रतिनिधी आमदार मोनिका राजळे तसेच Ahmednagar दक्षिणेचे खासदार डॉक्टर सुजय विखे यांचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप शिंदे यांनी केला आहे. त्यांचे म्हणणे आहे की त्यांनी या शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी लोकसभा आणि विधानसभामध्ये प्रश्न उपस्थित केले पाहिजेत अशी मागणी शिंदे यांनी केली आहे. परंतु लोकप्रतिनिधी हे बैठ्या आंदोलनाकडे फिरण्यास देखील तयार नसल्यामुळे अस्वस्थ झालेले बाळासाहेब शिंदे यांनी आमदार खासदारांबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे.
मी बाळासाहेब सदाशिव शिंदे, राहणार नवीन दहिफळ, तालुका शेवगाव. माझा आज बैठा आंदोलनाचा 12वा दिवस आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात व विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्याच्या आत्महत्या, शेतीमालाला योग्य हमीभाव, नैसर्गिक आपत्ती, सरकारचे चुकीचे आयात निर्यात धोरण या विषयावर चर्चा होऊन शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून मी आज 12 दिवस झाले तसा हिवागाऱ्यात आंदोलन करीत आहे. आत्तापर्यंत मला कोणाचाही फोन आला नाही, पण आत्ता 10 मिनिटापूर्वी आमचे कर्तव्यदक्ष आमदार मोनिकाताईंचा फोन आला. म्हणे मी तुमचे शेतकऱ्यांचे प्रश्न विधानसभेत चर्चेला घेते, तुमचे उपोषण तुम्ही मागे घ्या. मी त्यांना ताबडतोब होकार दर्शविला, परंतु माझे प्रश्न सगळे केंद्राशी निगडीत आहेत. आमचे खासदार साहेब काय झोपले का काय? 5 किलोमीटर अंतरावरून गेले, पण शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी ते आले नाही. खूप दुःख वाटलं आम्हाला. आमचे प्रश्न लोकसभेत कोण मांडणार का ते इकडं चणे फुटाणे वाटीत हिंडणार?
बोलतासुद्धा येत नाही आम्हाला, काय बोलावं ते कळत नाही ह्या अशा नेत्यांविषयी. आमचे भावी खासदार, भावी खासदार म्हणून मिरणारे लोकप्रतिनिधी जळून गेले, ते देखील आले नाही. कोण वाचा फोडणार आमच्या या प्रश्नाला? काय मागतो हो आम्ही सरकारला? जर आम्हाला 100 रुपये खर्च आला तर 50 रुपये मागतो, 150 रुपये मागतो ना, ते देऊ शकत नाही का हे? आमच्या मागण्या, माझ्या मागण्या भरपूर असल्यात तरी एक मेन मागणी आमची हीच आहे की आमच्या शेतीमालाला योग्य हमी भाव भेटावा.
NTV news Marathi, Shevgaon, Ahmednagar.